ही पहा, बिना गॅस, बिना लाईट, बिना रॉकेल, बिना लाकूड चालणारी शेगडी. विज्ञानाचा एक अद्भुत चमत्कार. तुम्ही पाहू शकता, या शेगडीला काही जोडलेलं नाही. ना कुठली लाईटची वायर जोडली, ना गॅसचा पाईप जोडलेला आहे, ना कुठलं रॉकेल टाकलंय, ना कुठलं लाकूड ठेवलंय, तरी ही शेगडी सुरू आहे. एक अतिशय चमत्कारी शेगडी, जिच्यावर तुम्ही 5 लोकांपासून 15 लोकांपर्यंत स्वयंपाक करू शकता. या शेगडीला ना गॅस लागतो, ना विजेचं कनेक्शन लागतं, ना रॉकेल लागतं, ना लाकूड लागतं. हा जगातला असा एकमेव स्टोव आहे, ही अशी शेगडी आहे की जिला गॅस, लाईट, रॉकेल, लाकूड काहीच लागत नाही. एक अशी चमत्कारी जादुई शेगडी की जिची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं या शेगडीनं. तुम्ही बघू शकता, या शेगडीला त्या ठिकाणी हिच्यावर स्वयंपाक सुरू आहे. हिला ना गॅसचा पाईप जोडलेला दिसतोय, ना लाईट आहे, ना कुठलं कनेक्शन आहे, ना कुठलं लाकूड ठेवलंय, ना कुठला रॉकेल हिच्यात टाकले. मग काय आहे ही शेगडी? हा चमत्कार नेमकं काय आहे? या शेगडीचं तंत्रज्ञान काय आहे? हे खरंच शक्य आहे का? ही शेगडी कोणत्या कंपनीनं बनवली? तिची किंमत नेमकं काय आहे? महाराष्ट्रात तिचा वापर कुठे सुरू आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एक शेगडी जी बिना गॅस, बिना लाईट, बिना रॉकेल, बिना लाकूड चालते. व्हिडिओमध्ये तुम्ही जी शेगडी पाहता तिचा वापर करून तुम्ही रोजचा स्वयंपाक करू शकता. अगदी 5 लोकांच्या फॅमिलीपासून 15 लोकांच्या फॅमिलीपर्यंत आरामात स्वयंपाक करू शकता. या शेगडीला कुठला गॅस लागत नाही, कुठली विजेचं कनेक्शन लागत नाही, ना गोऱ्या, ना कुठली लाकडं, ना काहीच लागत नाही. हा जगातला असा एकमेव आणि असा स्टोव आहे की ज्याला पारंपरिक इंधनाची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण या स्टोवची सविस्तर माहिती घेणार आहोत. हा स्टोव अतिशय नवीन टेक्नॉलॉजीने बनवला असला तर ही अभिमानाची गोष्ट आहे की भारतातील दिल्लीच्या एका कंपनीने हा स्टोव बनवला आहे. हा स्टोव भारतात अतिशय लोकप्रिय आता हळूहळू होत आहे. हा बांगलादेश आणि नेपाळमध्ये इतका जबरदस्त लोकप्रिय झालेला आहे की तिथले लोक त्याला वापरून गॅस सिलेंडर आणत नाहीये, काहीच आणत नाही, फुकट स्वयंपाक होत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हा स्टोव नक्की काय आहे, किती रुपयांना मिळतो हे तर सांगणार आहेतच, पण त्यासोबत यावर आम्ही तुम्हाला चहा बनवताना, व्हेज बिर्याणी बनवताना किंवा इतरही वस्तू बनवताना दाखवणार आहेत. चपाती कशी बनते, डाळ कशी बनते, नॉनव्हेज प्रेमींसाठी चिकन भात कसा बनतो, पुलाव बिर्याणी सारखे पदार्थ याच्यावर कसे बनवतात हे देखील तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. आता प्रश्न पडला असेल की हा स्टोव अचानक इतका व्हायरल कसा झाला, तर त्या स्टोवची जी गुणवत्ताच इतकी जबरदस्त आहे. याला ना गॅसचं कनेक्शन लागतं, ना वीज लागते, ना कुठलं लाकूड लागतं, ना याच्यात रॉकेल ओतावं लागतं. हा स्टोव जो आहे हा भारतात हळूहळू लोकप्रिय होत आहे, पण गरीब देश जसे बांगलादेश, नेपाळमध्ये हा प्रचंड लोकप्रिय झालेला आहे. आता तो तिथे लोकप्रिय का झाला? कारण की तो अतिशय स्वस्त आहे. हा इतका स्वस्त आहे की कुणी याला घेऊ शकतं. हा एकदा जर घेतला तर आयुष्यभर तुम्ही याला चिंतामुक्त वापरू शकता. हा स्टोव असा आहे की याच्यावर तुम्ही काही बनवू शकता. तुम्ही भाजी, भात, भाकरी, चिकन, मटन, मासे, चपाती, रोटी काहीही बनवू शकता. आणि हे सगळं बनत असताना अतिशय कमी वेळात बनवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्टोवला ना पेट्रोल, डिझेल, गॅस, रॉकेल, लाकूड काहीच लागत नाही, वीज देखील लागत नाही. मोकळा हा गॅस चालतो आणि तुमचा आयुष्यभराचा जो याचा खर्च आहे स्वयंपाकाचा तो तिथे कमी होतोय. अतिशय नवीन टेक्नॉलॉजीने युक्त असलेला हा स्टोव सिंगल बर्नर आणि डबल बर्नर या दोन पर्यायसहित येतो. आता तुम्ही निवड कशी करायची, सिंगल स्टोव्हच्या बर्नरची किंमत काय आहे, डबल बर्नरची काय किंमत आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये आज संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. हा स्टोव्ह नेमकं कसा आहे, याच्यावर वस्तू कशा बनतात, पदार्थ कसे तयार होतात, याची किंमत देखील सांगणार आहेत, याचा वापर कसा करायचा, हा कुठून मागवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यावर डायरेक्ट जेवण बनवून देखील दाखवणार आहोत, ते शिजल्यानंतर कसं लागतं इथपर्यंत तुम्हाला सांगणार आहेत. आता पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हा डबल स्टोव्ह बर्नर आहे. आता बघू शकता याचा हा मुख्य प्लॅटफॉर्म आहे जो मजबूत स्टीलचा बनलेला आहे. काळ्या कलरचा हा प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मला दोन होल आहे. त्या दोन होलमध्ये विशिष्ट बर्नर कॅप्स तुम्हाला बसवायचे असतात, ज्याची डिझाईन खास त्या ठिकाणी कंपनीने केली आहे. आता पाहू शकता ही कॅप तुम्ही उघडू शकता, झाकू शकता. स्वयंपाक करण्यापुरती ही कॅप उघडी करायची, कारण तिच्यावर विशिष्ट रिंग लावायची आहे. या रिंगवर आपलं भांडं किंवा कुकर किंवा तवा किंवा पातेलं काही ठेवू शकता. तुम्ही बघू शकता हे जे बर्नर आहे हे त्या ठिकाणी लावायचं आहे. याच्यामध्ये आतमध्ये एक छोटीशी पोकळी आहे. त्या होलमध्ये एक कंटेनर आपल्याला ठेवायचा असतो. तो कंटेनर, एक कंटेनर म्हणजे एक छोटीशी स्टीलची वाटी असते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्या वाटीवर दोन जाळ्या दिलेल्या आहेत, दोन प्रकारच्या जाळ्या आहेत, त्या तुमच्या गरजेनुसार तुम्ही निवडू शकता. आता मग हा चालणार कसा, त्याच्यामध्ये आग कशी लागते, तर निळ्या कलरची ज्वाला याच्यामधून पेटत असते. याच्यामध्ये एक विशेष गोष्ट टाकायची असते ज्याने ज्योत तयार होते, आग लागते आणि त्याने तुमचा स्वयंपाक होतो. थांबा थांबा, पण तुम्ही विचार करत असाल की याच्यात नेमकं काय टाकायचं. याच्यातला गॅस टाकायचा आहे ना लाईट लावायची आहे ना लाकूड किंवा गोऱ्या काहीच टाकायचं नाही. याच्यासाठी एक विशेष प्रकारची गोष्ट तुम्हाला टाकायची असते. आता अर्थात याला दुसरं कुठलं इंधन लागत नाही, याच्यामध्ये एक विशेष प्रकारचं जेल लागत असतं. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता एक प्रकारचं जेल आहे, हे जेल याच्यात टाकावं लागतं. मग तुम्ही म्हणाल आता मग जेल टाकतं तर मग ते जेल विकत घ्यावं लागेल, मग ते फार महाग पडेल. पण थांबा, पूर्ण माहिती ऐका, सगळं सविस्तर गणित समजून सांगणार आहे. पहा, हे जेल इतकं जबरदस्त आहे की हे थोडंसं म्हणजे वाटीभर जर तुम्ही एकदा ह्या कंटेनरमध्ये टाकलं, एकदा हे जेल टाकलं तर 1, 2, 3 दिवस तुम्ही 5 लोकांचा स्वयंपाक आरामात करून देऊ शकता. या जेल बॉटलची किंमत देखील अतिशय कमी आहे. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सगळं गणित समजून सांगणार आहे. तुमचा महिनाभराचा स्वयंपाक कसा 100 रुपयात होणार आहे हे तुम्हाला समजणार आहे. आता पहा, हे जेल आहे तरी काय, तर हे जेल इथेनॉल बेस्ड जेल आहे. इथेनॉल हे असं एक केमिकल कंपाऊंड आहे जे सरकारने पेट्रोलमध्ये टाकायला सुरुवात केली आहे. तुमच्या आसपास जर साखर कारखाना असेल तर तिथे डिस्टिलरी असते, तिथून इथेनॉल निघतं जे आज पेट्रोल डिझेलमध्ये मिक्स केलं जातं आणि तेच इथेनॉल वापरून हे विशेष जेल कंपनीनं बनवलं आहे.
हे जेल इतकं पॉवरफुल आहे की याची कार्यक्षमता 57% पर्यंत आहे. म्हणजे तुम्ही जेवढं जेल टाकाल त्याच्यात ते जास्तीत जास्त प्रमाणात जळणार आहे. त्याची ज्वलन क्षमता जबरदस्त आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातून कुठला धूर होत नाही, भांड्यांना काजळी लागत नाही, काही त्रास होत नाही. पर्यावरणासाठी अगदी चांगलं आणि सुरक्षित आहे. कारण की धूर जो निघत असतो दुसऱ्या याच्यामधून तर तो कॅन्सर आणि श्वसनाचा आजार देत असतो, पण याच्यातून तसं काही होत नाही. आता बघा, अशा पद्धतीने जेल वाटीत भरायचं, त्यानंतर त्याच्यावर एक विशिष्ट झाकण आहे, ती जाळी लावायची, ती बर्नरमध्ये ठेवून द्यायची. आता पहा, इथे माचीसची काडी लावून टाकायची आणि पहा ज्योत तयार झाली. एक मोठी स्थिर ज्योत आहे, एक जबरदस्त आहे. आता यावर वस्तू बनवून तुम्हाला दाखवणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे याची किंमत काय, हे जेल कसं परवडतं, हा स्टोव्ह कसं चालवायचा. आता सगळ्यात आधी चहा, सकाळची सुरुवात चहाने होतो. आता पहा, तुम्ही बघू शकता इथे पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये पाहू शकता एक ज्योत एकदम निळी आणि स्थिर आहे, जशी आपल्या गॅस शेगडीची असते तशी. आता पहा, याच्यामध्ये आपण सगळ्यात आधी दूध टाकलेलं आहे, त्यानंतर चहा पावडर टाकलेली आहे, त्यानंतर साखर, या सगळ्या गोष्टी टाकल्यानंतर आणि पाहू शकता तुमच्या चहाला देखील उकळी आलेली आहे. चहाला उकळी आली, आपण हा चहा त्या ठिकाणी कपामध्ये ओतून देखील दाखवलेला आहे. अतिशय गरमागरम आणि स्वादिष्ट असा चहा झालेला आहे, जो तुम्ही गॅसवर, तुमच्या चुलीवर किंवा कुठल्याही स्टोव्हवर करता अगदी तसाच अगदी चविष्ट चहा इथे झालेला आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे शेजारी व्हेज बिर्याणीचा त्या ठिकाणी आपण केलेला आहे, त्यामध्ये राईस टाकलेला आहे, त्यामध्ये बऱ्याचशा व्हेजिटेबल्स आहेत, त्यामध्ये सोयाबीन्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी या व्हेज बिर्याणीमध्ये टाकलेल्या आहेत. ही व्हेज बिर्याणी देखील याच्यावर अगदी तुम्ही बघू शकता कढईमध्ये अगदी चविष्ट पद्धतीनं तयार होत आहेत. यावर तुम्ही चपाती बनवू शकता, यावर तुम्ही डाळ शिजवू शकता, चिकन नॉनव्हेज सारखे पदार्थ देखील आरामात याच्यावर बनवू शकता. आता ही जी शेगडी आहे ही बांगलादेश आणि नेपाळमध्ये त्या ठिकाणी अतिशय दुर्गम भागात, म्हणजे तिथे डोंगराळ भागात, लांब लांब खेड्यांमध्ये जिथे गॅस पोहोचू शकत नाही, लाईट जिथे व्यवस्थित नाही, पावसाळ्यामध्ये जाळायला लाकूड मिळत नाही, अशा ठिकाणी हा स्टोव्ह मोठ्या प्रमाणात वापरला जातो. आपल्या भारतात खेड्यामध्ये वाड्या वस्त्यावर जिथे गॅस वेळेवर मिळत नाही किंवा तो खूप महाग वाटतो, अशा ठिकाणी हा उत्तम पर्याय. आता किंमत नेमकं किती आहे, हा कसा परवडतो, कसं खर्च होतो? आता पहा, चुलीवर स्वयंपाक करायचा जो आहे त्याचा धुराचा त्रास याच्यामुळे होत नाही, रॉकेलच्या स्टोव्हचा वास नाही, गॅस सिलेंडर बुक करण्याचं कारण नाही, इंडक्शन हीटरसाठी विजेची बचत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय स्वस्तात हा स्टोव्ह तुम्हाला मिळत असतो. आता पहा, या स्टोव्हच्या सिंगल बर्नर मॉडेलची किंमत अंदाजित 1500 ते 2000 रुपये आहे. डबल बर्नरची किंमत 2500 ते 3000 रुपयापर्यंत आहे. आता ही गुंतवणूक एकदाच करायची. आता राहिला प्रश्न जेलचा, तर 100 ते 150 रुपयाला जेलची एक बाटली दिली जाते आणि ही महिनाभर तुम्हाला चालते. म्हणजे हा 100 ते 150 रुपयामध्ये तुमचा पूर्ण स्वयंपाक याच्यामध्ये होऊ शकतो. तुम्ही ॲमेझॉनवर अशा प्रकारचा जो सिलेंडर जो स्टोव्ह आहे तो बघू शकता आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही खाली लिंक देण्याचा प्रयत्न करू. हा खरंच एक विज्ञानाचा चमत्कार आहे. तुम्ही बाहेर कॅम्पिंगला जात असेल, कुठे फिरायला जात असेल तर हा छोटासा स्टोव्ह तुम्ही बरोबर घेऊन जाऊ शकता. एक पातेलं किंवा छोटंसं कंटेनर जर तुम्ही घेऊन गेलं तर तुम्ही तुमचा स्वतःचा स्वयंपाक आरामात या स्टोव्हवर बनवू शकता. स्वयंपाकाच्या किंवा गॅसच्या बाबतीतला हा सगळ्यात मोठी क्रांती आहे. महाराष्ट्र देशातील एका कंपनीनं बनवलेला आहे. त्याच्या असंख्य कंपन्या आहेत. तुम्ही ॲमेझॉनवर सर्च करू शकता.
जेल बेस्ड स्टोव असं सर्च मारा किंवा खाली लिंक दिली आहे, त्या लिंकवरून तुम्ही परचेस करू शकता. याचे single burner, double burner stove तुम्ही एक बॅकअप म्हणून घरी त्या ठिकाणी ठेवू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन माहिती आणि उपयोगी व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.